म्हणजे कधी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, मी भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून त्यावेळेस त्यांनी मला प्रेशराईज करून, मला दमदाटी करून, मला मारहाण करून माझ्याकडून तो जबरदस्तीने बनवून घेतलेला व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ काही तथ्य नाही आहे. त्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की माझ्या हातात त्यांनी ते लिहून दिलेलं आहे, मला मारहाण करून मला जोर जबरदस्ती ते वाचायला लावलेलं आहे. त्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. आणि राहिला विषय, ते प्रसिद्धीपत्रक त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. प्रसिद्धी प्रसिद्धीपत्रक इतकं हास्यास्पद आहेत. मला असं वाटतं की आयुक्तांना काय अभ्यास करायला काय कागद नव्हती का त्यांना, का बोगस कागदांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे? आजही तुम्ही रेकॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन, सातारा तालुक्याच्या प्रांतांच्या रेकॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही जर रेकॉर्ड काढलं तर ह्या रेकॉर्डमध्ये कमीत कमी जांबेगावचे पंधरा ते सोळा फेरफार आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की जांबेगाव हे जात इनाम वर्ग दोनचेच आहे. गावच्या इनामपत्रकामध्ये उल्लेख आहे. आणि जी गावची जी सनद आहे इंग्रजांनी ट्रान्सलेट केलेली तेवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशीची, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जांबेगाव परशुराम भवानजी राजे महाडिक आणि गणपतराव राजे महाडिक यांचं इनाम वर्ग दोनचंच गाव आहे म्हणून. आणि हे जे आता खोटं लबाड बोलत आहेत हे तोंडावर पडणार आहेत. आणि नंतर ते माहीत झालेलं आहे की ही जमीन आता आपल्या ताब्यातून जाते म्हणून त्यांनी दोन दिवस झालं माझ्या एवढा प्रेशराईज केलेला आहे. मला त्यांनी कंपल्सरी माझ्या आजूबाजूला चार पाच गाड्या असतात, त्याची कोण लोक येतात मला बघतात, हा कुठं जातोय, काय करतोय, कसं करतोय. मी काल अहवाल देण्यासाठी आर डी सातारा यांच्या ऑफिसमध्ये आणि तलाठी ऑफिसमध्ये गेल्याच्या असता माझ्या पाठीमागे त्यांनी माणसं पाठवली, माझं रेकॉर्डिंग करण्यात आलं. एवढं सगळं चाललं दबावतंत्र. पण हे आता गाव मागं थांबणार नाही. काल स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही लढाई जिंकलेला आहात. काल सगळ्यांसमोर हा विषय झालेला आहे की तुम्ही लढाई जिंकलेला आहात. निर्णायक निर्णायक ठिकाणी आता ही लढाई येऊन पोहोचलेली आहे. एकशे साठ ह्या फेरफारचा एकोणीसशे पंचावन्न छप्पन साली अंमल झाला पाहिजे होता, तो झालेला नाही आहे. आता रितसर एकोणीसशे पंचावन्नला जसा सातबारा होता तसा सातबारा होऊन आता त्याच्यावर एकशे साठचा अंमल होणार आहे. आणि गावातील ज्या कोळांची नावं रेकॉर्ड सदरे असतील आणि त्याच्यामार्फत जे सर्व ग्रामस्थ मंडळाचे वहिवाट आहे जमीन, त्या सर्वांच्या नावावर हे क्षेत्र झाल्याशिवाय राहणार नाही.